संविधानात्मक पदावर असताना असं जे बेताल वक्तव्य त्यांनी ख्रिस्ती धर्मगुरूंकरिता केलेलं आहे, सामाजिक बांधिलकी निर्माण होईल. दोन आजच्या आमच्या शांतीपूर्ण निषेध धरणे आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही शासनापुढे आमची इच्छा, आमची मागणी आम्ही सादर करीतो की परमेश्वर देवाने आमच्या देशाचा विकास करावा. कारण बायबलमध्ये आहे, तुमचे जे राजपदाधिकारी वर्ग वर्ग आहे.
त्याला पहिलं बक्षीस काय, मी चॅलेंज करतो की त्यांनी मला सांगायचं की त्यांचं डीएनए आणि माझं डीएनए सेम आहे. आम्ही इथलेच आहामध्ये काहीतरी देवाचा एक चांगला अनुभव त्यांच्या असं हे करायचं की इथं येऊन बघायचं. इथं आमचे ख्रिश्चन बांधवच नाही, मातंग बांधव आहेत, बौद्धिस्ट बांधव आहेत, धनगर बांधव आहेत, आदिवासी आहेत, चर्म.
मोर्चा निघाला. त्यासाठी आम्हाला आमचे मार्गदर्शक.
आज जो धरणे आंदोलन आम्ही जे केलं ख्रिस्ती समाजातर्फे, आज तुमच्या प्रतिनिधीतर्फे आम्ही सर्व जनतेस आणि सरकारला सांगू इच्छितो की जो समाज शांत आहे त्या समाजाला डिवचण्याचं काम आणि त्या समाजाला अपशब्द बोलण्याचं काम गोपीचंद पडळकर यांनी केलेलं आहे. आणि धर्मगुरूला मारणे म्हणजे हा काय तुमचा धंदा नव्हे, किंवा तुम्ही असे काय गँगस्टार आहेत का कुणाला येऊन मारताल काय करता. ही भारताची लोकशाही आहे, महाराष्ट्राचे आम्ही राहणारे आहोत, आम्ही इथलचे राहणारे आहेत, महाराष्ट्रामधले मूळ निवासी आहोत आणि तुम्ही आम्हाला धमकी वजा बोलणं चालणार नाही. आम्ही शांतते मार्गाने चाललो आहोत, पण यापुढे जर असं केलं तर आमचा आक्रोश मोर्चा निघेल आणि त्यावेळेस त्याचा जबाबदार त्याला स- सरकार राहील. हे आज तुमच्या माध्यमातर्फे मी आज सरकारला विनंती करतोय की अशा आमदाराला ठेवण्यापेक्षा यांना पदच्युत करा, यांची सरकारकडून यांची आमदारकी काढून घ्या आणि यांच्यावर गुन्हे दाखल करा. Thank you.
वक्तव्य केले त्याच्या संदर्भात आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शन केलेलं आहे. काय आपण?
या ठिकाणी विशेष प्रकारे ख्रिस्ती समाजाच्या माध्यमातून निषेध जो आहे तो या ठिकाणी जाहीर आमदार गोपीचंद पडळकर यांच्या यांच्या विरोधात आम्ही या ठिकाणी केलेला आहे. आणि त्यांनी ख्रिस्ती समाजाकरिता, ख्रिस्ती धर्मगुरूंकरिता जे विशेष प्रकारे बेताल असंविधानिक जे वाक्य वापरलेलं आहे, जी धमकी दिलेली आहे, सुपारी देण्याचं जे विशेष प्रकारे चेतावणीखोर वाक्य त्यांनी वापरलेलं आहे, त्याचा निषेध म्हणून आम्ही या ठिकाणी कलेक्टर ऑफिस या ठिकाणी विशेष प्रकारे आमचं धरणे आंदोलन जे आहे ते या ठिकाणी केलेलं आहे.
ते मागण्या मान्य झाल्यास त्यांना काय कारवाई करण्यात येईल आश्वासन दिलेलं आहे.
या ठिकाणी जर आमच्या या मागण्या त्यांनी मान्य केलेल्या नाहीत तर इथून पुढे अजून निषेध आंदोलन जे आहे ते विशेष प्रकारे करण्यात येणार आहे. आणि येणाऱ्या अकरा जुलै या तारखेला मुंबई या ठिकाणी आझाद मैदानावर समस्त ख्रिस्ती समाजा माध्यमातून, महाराष्ट्र असो किंवा पूर्ण भारतातून असो, यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी देखील एक मोठा निषेध आंदोलन जे आहे ते करण्यात येणार आहे.
मी Simon Samson Nagore, United Christian असोसिएशनचा संस्थापक अध्यक्ष या नात्याने आज सर्व ख्रिस्ती समाजाच्या वतीने धरणे आंदोलन करण्यात आलं आहे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर. आणि विषय होता की गोपीचंद पडळकर ज्याने बेताल वक्तव्य केलं आहे की आमच्या धर्मगुरूला जे जो कोणी मारहाण करेल त्याचा सैराट करेल त्याला अकरा लाख रुपये बक्षीस ठेवण्यात आलं. त्याच्या निषे त्या शब्दाच्या निषेधार्थ आम्ही त्याच्याला संविधान पदावर राहणारा जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे संविधान आहे त्या संविधानाची शपथ घेऊन जे संविधान भवनामध्ये गेलेले आहेत त्याच्या ब- बेताल वक्त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. आज आम्ही काळी पट्टी देऊ लावून आम्ही त्याचा निषेध केलेला आहे. तसंच आज माननीय उपायुक्त जिल्हाधिकारी साहेबांना आम्ही संविधानची पुस्तक देऊन आणि त्याच्यानंतर आम्ही निवेदन दिलं. आणि संविधानाचं पुस्तक देण्याचं कारण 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 हे होतं की आज जे संविधानावर जी गदा आलेली आहे, जे घटनेने बाबासाहेब आंबेडकरांनी जे आम्हाला संविधान दिले त्याच्यावर गदा आलेली आहे, ख्रिस्ती समाजावर नाही, तर त्याचं संरक्षण होण्यासाठी आम्ही ते आज निवेदन दिलेलं आहे. आणि गोपीचंद पडळकर यांची आमदारकी रद्द व्हावी आणि त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा असं समस्त नांदेड जिल्ह्यातील समस्त ख्रिश्चन बांधवाकडून ही मागणी आहे. धन्यवाद.
आज ख्रिश्चन समाजाचा जो मोठा आज आंदोलन नांदेड जिल्ह्यामध्ये झालेला आहे त्याला भीमशक्तीनं पाठिंबा दिलेला आहे. आमचे खासदार माननीय चंद्रकांतजी हंडोरे साहेब यांच्या सूचनेवरून आम्ही आज भीमशक्तीनं पाठिंबा दिलेला आहे. एक आर एस एसचा चड्डीवाला जो बारा महिने कोणा ना कोणत्या तरी समाजावर तो दोषानं बोलत असतो, असा जो गोपीचंद पडळकर हा हा म्हणजे हर एका समाजाविषयी घाण त्याच्या तोंडातून निघत असते. अशा लोकप्रतिनिधीला मोठ्या सभागृहामध्ये त्याला बसण्याची त्याची लायकी नाही. आमची सर्व इच्छा आहे की त्याची आमदारकी रद्द करावी आणि भीमशक्ती ख्रिश्चन समाजासोबत त्यांनी जेव्हा जेव्हा आम्हाला हाक मारतील आम्ही तेव्हा तेव्हा त्यांच्यासोबत राहू आणि पडळकरची आमदारकी रद्द होण्यासाठी आम्ही माननीय खासदार चंद्रकांत हंडोरे साहेब यांना पण आम्ही विशेष याच्या बाबतीमध्ये बोलू.
ख्रिश्चन समाजाच्या धरणे आंदोलनाला जाहीर पाठिंबा आहे.
हा, बिलकुल पाठिंबा दिलेला आहे. मी ब्रदर यांना पाठिंबा दिलेला आहे आणि त्यांना आम्ही जे काही आमच्याकडून संघटनेकडून सहकार्य होणार आहे ते पण आम्ही करणार आहोत.
सर्वप्रथम नमस्कार. आज आम्ही सर्व ख्रिस्ती बांधव पूर्ण नांदेड जिल्ह्यातले, नांदेड शहरातले इथ इथे एकत्रित जमलेलो आहोत. माननीय कलेक्टर साहेबांना आमचं नम्र निवेदन देण्यासाठी, कारण आपण बघत आहोत की मागच्या महिन्यामध्ये आमच्या महाराष्ट्र राज्याचे माननीय आमदार गोपीचंदजी पडळकर यांनी जो बेताल वक्तव्य केलेलं आहे, असंविधानिक वक्तव्य केलेलं आहे, एका संविधानाच्या पदावर असताना त्यांनी एका धर्मगुरूबद्दल जे वक्तव्य केलेलं आहे त्याचा आम्ही जाहीर निषेध करत आहोत. आणि अशा व्यक्तीला एक त्या विधान भवनामध्ये बसण्याचा, खुर्चीवर बसण्याचा काहीही अधिकार नाही. आणि आमचा ख्रिस्ती समाज हा शांतिप्रिय ख्रिस्ती समाज आहे. आम्ही कधीही रस्त्यावर उतरत नाही. तर आमची जी शिकवण आहे येशू ख्रिस्ताची, तुमच्या शत्रूंसाठी देखील प्रेम करा, जे तुम्हाला सतवतात, जे तुम्हाला त्रास देतात त्यांना त्यांच्यासाठी प्रार्थना करा. आम्ही पडळकरांसाठी प्रार्थना करत आहोत की परमेश्वर त्यांना सद्बुद्धी देव. परंतु शासनाला आणि शासनाचे आमच्या महाराष्ट्र राज्याचे मुख्य सचिव आहे यांना मी विनंती करते की अशा असंवैधानिक वक्तव्य करणाऱ्या या व्यक्तीला तुम्ही आज विधान भवनामध्ये खुर्चीवर बसून कसा काय कारभार करू शकता, देऊ शकता? तर आमची आज विनंती आहे की त्यांचं आमदारकी पद रद्द करावं आणि त्यांना, कारण समाजामध्ये ते जर समाजाचं नेतृत्व करू शकत नाही, समाजामध्ये तेढ निर्माण करणारी ही व्यक्ती आज आमदार या पदावर कशी काय राहू शकते? आम्ही त्याचा जाहीर निषेध करत आहोत आणि त्यांची आमदारकी रद्द करावी ही मी शासनाला विनंती करत आहे. धन्यवाद.
अ, येशू ख्रिस्ताच्या नावात धन्यवाद देतो. सर्वप्रथम आजचा दिवस अ, सर्व नांदेड ख्रिस्ती समाजातर्फे शांतीपूर्वक अ, निषेध आंदोलन धरणे मोर्चा केलेला आहे या ठिकाणी. आणि विशेष करून अ, अ, आमदार गोपीनाथ पडळकर साहेब जे काही वक्तव्य केले आहे, चुकीचं वक्तव्य त्यांनी केलेलं आहे. एक लोकनेते, लोकशाहीवर आधारित त्यांनी अ, अ, भा- भारताच्या जे काही संविधानाच्या आधारे त्यांनी निवडून आलेत, मात्र भारताचेच नागरिकांविरोधात त्यांनी चुकीचं वक्तव्य केले. आज मग ख्रिस्ती लोक म्हणजे बाहेरचे लोक नाही, आम्ही ख्रिस्ती लोक भारतीयच आहेत, मूळ आमचे मूळवासी आम्ही असून आमच्या विरोधात असं करणं चुकीचं आहे. आज आम्ही या ठिकाणी शांती मोर्चा आम्ही केलेत. आमचं युद्ध राहणार, मात्र हे शांतीचं आमचं युद्ध राहणार आहे. आम्ही शांतीनेच आम्ही हे युद्ध करणार आहेत आणि जेणेकरून सरकार आणि शासनांनी आमदार पद त्यांच्या रद्द करावे आणि सर्व ख्रिस्ती समाजाला आणि संविधानाच्या संरक्षण अस्तित्वासाठी त्यांनी काम का मदत करावी. धन्यवाद.
आक्रमक पाहिजे का? इकडे दे. आक्रमक पाहिजे.
काय काय काय?
आणि आजचा दिवस ते नांदेड जिल्हा सर्व ख्रिस्ती लोकांच्या समाजाने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शांतीपूर्ण हे आम्ही निषेध करीत, पडळकर समाज निषेध करीत जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देण्याकरता त्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आम्ही या ठिकाणी शांतीपूर्ण मोर्चा निषेध केलेला आहे आणि त्याबद्दल आम्ही सर्व या ठिकाणी एकत्र झालो.
लावून आम्ही धरणे आंदोलन.
हाताला काळी फीत आम्ही लावलो, काळी पट्टी लावलो, निषेध करीत आम्ही या ठिकाणी निषेध प्रदर्शन आम्ही केलेलं आहे ठिकाणी.